श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. परिस्थिती पाहून कोणाला श्रेष्ठ समजू नका. ज्याचे कर्म वास्तविक तो श्रेष्ठ आहे. बरेचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण आहे त्या परिस्थितीत आनंदी राहणं सदैव तुमच्या हातात आहे. आयुष्यात यश मिळवण्यासाठी तुम्ही जर प्रयत्नच केले नाही तर नशिबाला दोष देण्याचा देखील तुम्हाला काहीही अधिकार नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. लोक घाई करतात आणि जे मिळणार असतं ते देखील गमावून बसतात. जीवनात स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. ही गोष्ट माणसाने नेहमी लक्षात ठेवायला हवी की उंच उडण्यासाठी पंखाची गरज फक्त पक्ष्यांना असते. माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची झेप जास्त उंच जाईल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज की जय.